भाजपचे ज्येष्ठ नेते Lalkrishna Advani यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. वयाच्या शहाण्णव्या वर्षी अडवाणी यांच्या कार्याचा गौरव करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. नुकताच पार पडलेला अयोध्येतील राममंदिर सोहळा आणि आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या पुरस्काराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. बघूया याबाबतचा एक सविस्तर रिपोर्ट. भाजपचे बुजुर्ग नेते Lalkrishna Advani यांच्या नावामागे आता भारतरत्न ही उपाधी लागणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक्स पोस्ट करत या पुरस्काराची घोषणा केली. Lalkrishna Advani यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर होत असल्याची घोषणा करताना मला विशेष आनंद होतोय. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल मी स्वतः त्यांच्याशी बोललो आणि अभिनंदन केलं. एक धोरणी आणि दूरदर्शी समकालीन नेते असणारे अडवाणींनी देशाच्या विकासासाठी केलेलं कार्य बहुमूल्य आहे. एक सामान्य कार्यकर्ता ते देशाचे उपपंतप्रधान ही त्यांची कारकीर्द विशेष लक्षवेधी आहे. त्यांची लोकसभेतील अभ्यासपूर्ण भाषणं ऐकणं ही नेहमीच एक पर्वणी असायची. या शब्दात पंतप्रधानांनी अडवाणींचं अभिनंदन केलंय. लालकृष्ण अडवाणींची कारकीर्द जितकी प्रदीर्घ तितकीच आव्हानात्मकही आहे.
Sir is very overwhelmed and he वैसे भी वो कम एक्सप्रेस करते हैं, जीवन भर में वो कम शब्दों वाले इंसान रहे हैं, बट स्वाभाविक उनकी आंखों में आंसू थे और इस चीज़ की संतुष्टि और खुशी दोनों है कि उन्होंने अपना पूरा जीवन देश की सेवा में लगाया है और मैं मानती हूँ कि उनके जीवन के इस पड़ाव पर इस तरह के सर्वोच्च सम्मान से नवाजा जाना बहुत बड़ी बात है और हम लोग बहुत खुश हैं इसके लिए.
आठ नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी कराचीमध्ये त्यांचा जन्म झाला. फाळणीनंतर अडवाणींचं कुटुंब भारतात आलं आणि मुंबईत स्थायिक झालं. एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये अडवाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात दाखल झाले. प्रचारक म्हणून त्यांनी राजस्थानमध्ये कार्य केलं. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये अडवाणी भारतीय जनसंघाचे सदस्य झाले. एकोणीसशे सत्तर साली अडवाणी पहिल्यांदा राज्यसभेचे सदस्य झाले, तर एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये ते जनसंघाचे अध्यक्ष झाले. एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत त्यांनी चार वेळा राज्यसभेची खासदारकी भूषवली. एकोणीसशे ऐंशी साली स्थापन झालेल्या भाजपचे वाजपेयींप्रमाणे अडवाणी देखील संस्थापक होते. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये ते पहिल्यांदा लोकसभेवर निवडून गेले. त्यानंतर सलग सात वेळा त्यांनी लोकसभेची खासदारकी भूषवली. राम मंदिर आंदोलनासाठी वयाच्या त्रेसष्टाव्या वर्षी त्यांनी रथयात्रा काढली होती. सोमनाथ ते अयोध्या या रथयात्रेनं देशाच्या राजकारणात आमूलाग्र बदल घडवला. अडवाणींनी दोन्ही सभागृहांमध्ये विरोधी पक्षनेते म्हणून कामगिरी बजावली आहे. अडवाणी हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार असे सर्वाधिक काळ गृहमंत्री पदावर होते. दोन हजार दोन ते दोन हजार चार या कालावधीत त्यांनी उपपंतप्रधान पदही भूषवलं. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत ते भाजपचे पंतप्रधान पदाचे उमेदवार होते. दोन हजार पंधरामध्ये त्यांना पद्मविभूषण हा देशातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार बहाल करण्यात आला, तर दोन हजार चोवीसमध्ये त्यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला.
कणखर व्यक्तिमत्वाचा यथार्थ सन्मान झाल्याचं सांगत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आनंद व्यक्त केलाय.
आपण जर त्यांचे विचार ऐकले, त्यांचा संघर्ष पाहिला तर मला असं वाटतं की लालकृष्ण अडवाणीजी हे एक अतिशय ज्याला लिव्हिंग लेजंड म्हणतात अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे भारतरत्न जर त्यांना आता मिळालेलं आहे, खरोखरच मला अतिशय आनंद आहे. वैयक्तिकदृष्ट्या अतिशय समाधानाची आणि आनंदाची गोष्ट आहे.
भारतरत्नसाठी योग्य नाव जाहीर झाल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी दिली आहे. पुरस्काराला उशीर झाला पण निर्णय ऐकून समाधान वाटल्याचं त्यांनी म्हटलंय.
तर सबंध त्यांचं जीवन एक भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून, संसदेचे सभासद म्हणून, केंद्रीय मंत्री म्हणून हे निश्चितच एक आदर्श अशा प्रकारचं जीवन होतं. आणि त्यामुळे त्यांची निवड जी झाली, थोडा उशीर झाला, पण ती योग्य निवड आहे आणि त्यांच्या कुटुंबियांचं मी अभिनंदन करतो.
केंद्र सरकारच्या या निर्णयाचं केंद्रीय मंत्रीही भरभरून कौतुक करतायत.
अडवाणी जी ने अपना संपूर्ण जीवन देश के लिए और समाज के लिए समर्पित किया. उनके जीवन की शुरुआत से ही संघ के प्रचारक के रूप में उन्होंने अपने जीवन को समाज सेवा के लिए समर्पित किया था. भारतीय जनता पार्टी के विस्तार में अटल जी और अडवाणी जी की भूमिका बहुत महत्वपूर्ण रही. मेरा ये सौभाग्य रहा कि दोनों के साथ काम करने का मुझे मौका मिला.
आज बहुत ही प्रसन्नता हो रही है. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने जो हमारे सबके प्रिय माननीय Lalkrishna Advani जी को भारत रत्न देने का निर्णय लिया है, ये हम सबके लिए बहुत ही खुशी की बात है.
अडवाणींसोबत काम केलेल्या भाजपच्या जुन्या जाणत्या नेत्यांमध्ये या निर्णयामुळे आनंदाची जणू लाट उसळली आहे.
साधन सुचितेसह राजकारण कसं करायचं, तरीही राजकारणामध्ये विचाराच्या आधारे आपल्याला यश कसं मिळवायचं, अशा अनेक गोष्टी आम्ही माननीय अडवाणीजींकडनं शिकल्या आहेत. आणि आज ज्यावेळी त्यांना भारतरत्न माननीय पंतप्रधान मोदींनी घोषित केलं त्यावेळी खरंच आनंद झाला की अशा एका आदर्श व्यक्तीला अशा प्रकारचं एक प पुरस्कार मिळणं, देशाचा सर्वोच्च पुरस्कार मिळणं हे खरंच आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना समाधान देणार आहे.
ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक आणि राजकीय वाटचाल याचं नेतृत्व आणि मार्गदर्शन त्यांनी केलं आहे आणि मी म्हटलं तसं की राजकारणात काही मूल्य प्रस्थापित करण्याकडे त्यांचा जो निरंतर आग्रह राहिलेला आहे, हे सगळे लक्षात घेतलं तर या सर्व योगदानाचा एकत्रित विचार या पद्धतीने या पुरस्काराकडे बघितलं पाहिजे. त्यामुळे त्यांना भारतरत्न पुरस्कार देऊन गौरविणं हे अत्यंत समयोचित आणि त्या पुरस्काराचा गौरव वाढवणारं असं एक पाऊल सरकारने उचललं आहे.
राम मंदिर आंदोलनात अग्रस्थानी असणारे Lalkrishna Advani अयोध्येतील सोहळ्याला उपस्थित राहू शकले नव्हते. त्यामुळे अनेकांच्या मनात निर्माण झालेली हुरहुर या पुरस्कारानं काहीशी कमी होईल अशी अपेक्षा आहे. राम मंदिर प्रतिष्ठापना झाली असताना ते मंदिर ज्या अयोध्या आंदोलनातून साकारलं त्याचं रथयात्रेतून नेतृत्व करणाऱ्या अडवाणींचा सन्मान म्हणजे भाजपचा एक कृतज्ञता प्रस्तावच म्हणावा लागेल. Bureau report, Pudhari news.